रेयान स्पोर्ट्स सिंधुदुर्ग या संघाचा 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करून देत आहे. अत्यंत चपळ असा हा खेळाडू, परंतु त्याची धाव ही युवा फाउंडेशन या
एक पॉइंट.
त्याचप्रमाणे 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा प्रतिष्ठान युवा फाउंडेशन या संघाचा चढाईपटू पाहूया आपल्या संघाला किती गुणांचं कमाई करून देणार आहे आणि गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा हा यशस्वी झालेला आहे. एक गडी याने संघामध्ये गुणांची भर त्याने वाढवलेली आहे. सिंधुदुर्ग संघाचा हा मजबूत बांध्याचा चढाईपटू खोलवर चढाई करत आपल्या डाव्या बाजूला चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तितकंच यश त्याला मिळालेलं नाही आहे. पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशन या संघाचा चढाईपटू अत्यंत चपळ हुशार असा हा चढाईपटू पाहूया आपल्या संघाला विजयाच्या दिशेनं खेचून नेणार का? अत्यंत संयमी खेळी या खेळाडूच्या वृत्तीतून दिसून येत आहे. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. चुरस ही आपल्याला शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा सिंधुदुर्ग संघाचा हा 22 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू पाहूया खोलवर चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु त्याला यश मिळतंय का हे, परंतु सुखरूप आपल्या पटांगणामध्ये परत गेलेला आहे. जर वाजलेला आहे.
Do or डायची चढाई, चढाई मात्र केली जाते. 2-1 2-2चं क्षेत्ररक्षण. 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा त्यामध्ये अतिशय दमदार चढाई करताना पाहिलं ते चढाई होते, दमदार चढाई. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. अतिशय गतिमान अशी चढाई आणि 2 गुणाची कमाई. सिंधुदुर्ग थर्ड do or डायची चढाई. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा उंच बांधाचा तगडा खेळाडू काय करतोय, काय काय घडतंय काय बिघडतंय पाहूया. आणि पकडला गेला, जखडला गेला आणि गुण प्राप्त होतोय तो
पुन्हा एकदा 22 नंबर जर्सी परिधान केलेला हा सिंधुदुर्ग संघाचा चढाईपटू आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करत असताना लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला त्याला तेवढंच यश मिळालेलं नाही आहे. सुखरूप तो आपल्या पटांगणामध्ये. 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशन संघाचा चढाईपटू अत्यंत हुशार, चपळ असा हा लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु त्याला तेवढंच यश मिळालेलं नाही आहे. पुन्हा एकदा तो आपल्या पटांगणामध्ये परतलेला आहे.
दोन्ही पण
पुन्हा एकदा हा सिंधुदुर्ग संघाचा 4 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू अत्यंत हुशार, चपळ असा हा चढाईपटू आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करताना पाहूया आपल्या संघाला किती गुणांची कमाई करून देत आहे. धडपड ही त्याची चालूच आहे, परंतु यश काय अजून त्याला मिळालेलं नाही. पाहूया पुन्हा आपल्या पडलेला आहे. आता हा 7 नंबर जर्सी परिधान केलेला युवा फाउंडेशन या संघाचा चढाईपटू त्यालाही एमटी रेड करून परत गेलेला आहे. भजर वाजलेला आहे. Do or die red, करो की मरो या भूमिकेत सिंधुदुर्ग संघाचा हा चढाईपटू पाहूया खोलवर चढाई करून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याने केलेला आहे, परंतु बघूया यश हे त्याच्या सोबत आहे आणि एक गडी बाद करून त्याने आपल्या संघामध्ये गुणांची धावसंख्या ही वाढवलेली आहे. पुन्हा एकदा बदल वाजलेला आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशन या संघाचा चढाईपटू करो या मरो या भूमिकेमध्ये सिंधुदुर्ग संघाने त्याची पकड. पुन्हा एकदा सिंधुदुर्ग संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू एक गडी बाद करून पोहोचलेला आहे. युवा फाउंडेशन कडून हा 5 नंबर जर्सी परिधान केलेला मजबूत बांध्याचा चढाईपटू पाहूया आपल्या संघाला किती गुणांची कमाई करून देणार आहे तो आणि त्याच्या या चढाईमध्ये त्याला यश मिळालेलं आहे. यश मिळाले आहे आणि 2 गुणांची भर ही युवा फाउंडेशन या संघामध्ये झालेली आहे. पुन्हा एकदा सिंधुदुर्ग संघाचा हा मजबूत बांध्याचा 22 नंबर जर्सी परिधान केलेला लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु त्याचा प्रयत्न हा सफल झालेला नाही. अत्यंत चपळ असा हा खेळाडू आपल्या पटांगणामध्ये सुखरूप पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा 5 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशन संघाचा चढाईपटू पाहूया आपल्या संघाला किती गुणांची कमाई करून देत आहे, परंतु एमटी रेड पुन्हा एकदा सिंधुदुर्ग संघाकडून बलाढ्य असा हा भरपूर अनुभव असलेला 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू पाहूया. खोलवर चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, हुलकावणी देण्याचा प्रयत्न आणि गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा, त्याला यश मिळालेलं नाहीये. पाहूया, परंतु प्रयत्न हे त्याचे चालूच आहेत आणि पुन्हा तो परतलेला आहे. दोन्ही संघ बलाढ्य बला सामन्यामध्ये रंगलेला आहे, गझल वाजलेला आहे आणि करो या मरो या भूमिकेमध्ये सिंधुदुर्ग संघाचा हा 22 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करून देत आहे तो. खोलवर होता चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि युवा फाउंडेशन या संघाने त्याची सुंदररित्या पकड करून त्या रेडरला बाद केलं. आपल्या मानाच्या ट्रॉफीवर कोण कोरणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. बजर वाजले आहे. पुन्हा एकदा करो की मरो या भूमिकेसाठी 9 नंबर जर्सी केलेला परिधान केलेला हा खेळाडू आणि तब्बल 2 गडी त्याने बाद केलेले आहेत.
सामन्यामध्ये जे सेमीफायनलला गेलेले सामने आहेत, Sai Shraddha sport club versus Swapnapurti Kutgaon या दोन्ही संघामध्ये सेमीसाठी सामना खेळवला जाणार आहे. सेमीचा सामना खेळवणार आहे. यानंतर सेमीचा सामना खेळणार हे लक्षात असू द्या. Sai Shraddha sport club versus Swapnapurti Kutgaon जे सेमीमध्ये दोन संघ गेले त्यांचा सामना त्या ठिकाणी होणार आहे. Sai Shraddha sport club versus Swapnapurti Kutgaon यांचा हा सामना. गुणसंख्या आहे 12 आणि रियान स्पोर्ट सिंधुदुर्ग या संघाची गुणसंख्या आहे 8. 8 12 12 8. अतिशय रंगतदार हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. दमदार अशी चढाई होत आहेत, सुंदर असे टॅकल होते आणि हा रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय. रसिकांची उत्कंठा वाढलेली आहे. क्षणाक्षणाला आनंद देणारा हा सामना पाहायला मिळतोय. या ठिकाणी अफाट अशी क्रीडा रसिकांची गर्दी झालेली आहे, जमलेली आहे आणि हा सामना, ही स्पर्धा नक्कीच रंगतदार होत चाललेली आहे. पाहूया कोणत्या संघ कोणत्या संघावर भारी पडतोय. दोन्ही संघ तितक्या ताकदीचे तितक्या संघ आहे. चढाई ही यापुढे होणारा सामना आहे Sai Shraddha sport club versus Swapnapurti Kudgaon. सेमीफायनलचा हा पहिला सामना आहे. Sai Shraddha sport club versus Swapnapurti Kudgaon. कालच्या सत्रातील हा सेमीफायनलचा आज सामना खेळवला जाणार आहे.
हे पहा, एक सूचना आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला जिथे महिलांसाठी राखीव जागा लिहिलेली आहे तिथे पुरुष उभे आहेत, त्यांनी कृपया बाजूला व्हायचं आहे, कारण सेमीफायनल आणि फायनलचा सामना खेळवताना महिलांनाही हे सामने पाहण्यासाठी आपल्याला ती जागा खाली करायची आहे. कृपया लाईनमॅन आहेत त्यांनी, कोकण क्रांती मंडळाचे सभासद यांनी ती जागा खाली करायची आहे. पाठीमागे पुरुष मंडळ आहेत, जी महिलांसाठी राखीव जागा आहे ती महिलांसाठी ठेवायची आहे. पाठीमागे लाईटचा बोर्ड सुद्धा आहे, तिथे मेन लाईन आहे, त्यासाठी तिथून बाजूला व्हा आणि पुरुषांनी तर तिथून बाजूला व्हा. महिलांसाठी राखून ठेवलेली ती राखीव जागा आहे आणि त्यांची सुद्धा या ठिकाणी गर्दी झाली आणि त्यांच्यासाठी ती जागा खाली करायची आहे, त्यांच्यासाठी राखीव जागा ठेवलेली आहे.
फाउंडेशन या दोन बलाढ्य संघामध्ये हा चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा सिंधुदुर्ग संघाकडून 22 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करणार आहे तो. युवा भाऊ.
सर्व कोकण क्रांती मंडळाचे सर्व सभासदांना विनंती आहे की आपण लाईन अप करायचं आहे. या ठिकाणी मान्यवरांचे आगमन होत आहे. कोकण क्रांती मंडळाचे सर्व सभासदांनी कृपया पंचांना विनंती. और डायची चढाई, चढाई मात्र होते. 9 नंबरचा जर्सी परिधान केलेला, क्षेत्ररक्षण मात्र 2-2-2-1 असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. स्वतःच्या उजव्या पायावरती दमदार चढाई करण्याचा प्रयत्न मात्र सफल झालेला आहे. प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि एक गुण प्राप्त केला जातोय. हा प्रिया स्पोर्ट्स सिंधुदुर्ग या संघाचा एक दमदार चढाईपटू खोलवरती चढाई करून आपल्या उजव्या कॉर्नरमध्ये दमदार अशी चढाई करताना पाहायला मिळतोय आणि गुण प्राप्त केला आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशनचा एक जबरदस्त चढाईपटू, ज्याचं नाव बऱ्याच ठिकाणी होत आहे.
रियांश स्पोर्ट्स क्लब सिंधुदुर्ग या संघाचा 22 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू खोलवरती चढाई करून गुणांची कमाई करण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय हा रंगतदार असा सामना पाहायला मिळतोय. चढाई खोलवरती होते. 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आपल्या स्वतःच्या उजव्या कॉर्नरमध्ये खोलवरती चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु यश काही प्राप्त झालेलं नाही. दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे तुल्यबळ संघ आहेत. क्रीडा रसिकांची उत्कंठा वाढलेली आहे. कोणता संघ कोणत्या संघावरती भारी पडेल, कोण विजय प्राप्त करेल, कोण अपयशी ठरेल, काय घडेल काय बिघडेल. अतिशय दमदार अशी चढाई करताना 1-2-2 क्षेत्ररक्षण. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. अतिशय दमदार असं चढाईचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा हा 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू अतिशय संयमतेने खेळी करणारा हा चढाईपटू संयमतेने खेळ करताना पाहायला मिळतंय. वेळ
बजर वाजलेला आहे. थर्ड रेड करो या मरो, सिंधुदुर्ग संघाचा हा मजबूत बांधाचा चढाईपटू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करून देत आहे. खोलवर चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला त्याला यश मिळालेलं आहे. एक गडी बाद केले. आपल्याला युवा फाउंडेशन या हा रोमांचक मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया विजयाचं पारड कोणाच्या बाजूने झुकणार.
पुन्हा एकदा सिंधुदुर्ग संघाचा हा मजबूत बांध्याचा चढाईपटू चढाई करत असताना पाहूया आपल्या संघाला किती गुणांचं योगदान करून देतोय ते. आणि एक गडी बाद केले आहे आणि आपली लीड सध्या जास्त आहे आणि लास्ट 3 मिनिटं असताना सामन्यामध्ये एकदम चुरस आलेली आहे. पाहूया विजयाचं पारडं कोणाच्या बाजूने झुकणार.
यानंतरचा सेमीफायनलचा होणारा सामना आहे साई श्रद्धा स्पोर्ट क्लब वर्सेस स्वप्नपूर्ती कुटगाव. या दोन्ही संघाला पुकार आहे, आपण तयारीत राहायचं आहे. शेवटची 2 मिनिटं, सामना संपायला शेवटची 2 मिनिटं.
बस बस, एक दिला तरी चालतंय. अरे.
सुंदर अशी चढाई आपल्याला युवा फाउंडेशन पारडं कोणाच्या बाजूने झुकणार आहे ते. सिंधुदुर्ग संघाचा हा 22 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आपल्या संघाला यशाच्या दिशेने खेचून घेऊन जातोय का ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. संयमी खेळी ही त्याच्या वृत्तीतून दिसून येत आहे. आणि हा 7 नंबरचा खेळाडू, त्याची पकड ही सिंधुदुर्ग संघाने केलेली आहे. आणि सिंधुदुर्ग संघाचा हा बलाढ्य असा अनुभवी चढाईपटू चढाई करत असताना पाहूया आपल्या संघाला किती गुणाची कमाई करून देत आहे.
जिंकलं.
आणि सुखरूप आपल्या पटांगणामध्ये पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा युवा फाउंडेशन या संघाचा चढाईपटू.
समजदार आहे, परंतु
ते जाम खोटं बोलतात ते.